आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे मंत्री Dhananjay Munde यांना आता राजीनामा द्यायला सांगितलेला आहे. मसाजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वारंवार Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती. Dhananjay Munde स्वतः या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व्ह नसले तरी त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड आता यामध्ये आरोपी ठरलेले आहेत आणि त्यानंतर आता धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागणार आहे. त्यासाठीचा दबाव आता वाढताना दिसतोय आणि पुढच्या काही तासामध्ये Dhananjay Munde राजीनामा देण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये कालपासून काय घडलं हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघूया. काल संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण करतानाचे व्हिडिओ माध्यमांसमोर आले आणि त्यामुळे संपूर्ण राज्यामध्येच एक संतापाची लाट उसळली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ॲक्शन मोडमध्ये आले. सुरुवातीपासून देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी आग्रही होते. काल फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्यात बैठक झाली. त्याच बैठकीत धनंजय मुंडेंना राजीनामा देण्यास सांगितलं. राजीनामा न देण्याकडे धनंजय मुंडेंचा कल होता. कालच देवगिरीवर सुद्धा धनंजय मुंडेंची उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल आणि त्यासोबतच त्यांचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यासोबत एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अजित पवारांकडूनही धनंजय मुंडेंची कानउघाडणी झाली आणि त्यानंतर आज Dhananjay Munde राजीनामा देण्याची शक्यता आहे. पुढच्या काही तासात त्यांचा राजीनामा येऊ शकतो. याबाबतची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तुम्ही बघत राहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.